कोण म्हणते देत नाही?
लढणाऱ्यांचा विजय होत असतो. कॉम्रेड गोविंद पानसरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत ते प्रेरणा देणारे आहेत.
लय लय भ्रष्टाचार, लय लय अत्याचार, लय लय भ्रष्टाचार,
ते विचार घेऊन संघर्ष आपण करू आणि येणाऱ्या काळात संगणक परिचालक हे गावामध्ये आदराचं स्थान आणि जमणे इतकं वेतन घेतल्याशिवाय राहणार नाही.
लय लय भ्रष्टाचार. अरे कोण म्हणतो देत नाही? येळकोट येळकोट. हा. आपल्याला आपल्याला महाराष्ट्रामध्ये धनगर आरक्षण अंमलबजावणी जवळपास सत्तर वर्ष झाले.
हा संकल्प याच वर्षी तुम्हाला करावा लागेल. हे वर्ष निवडणुकीचं वर्ष आहे, म्हणून सरकारला शांत झोपू देऊ नका.
अंमलबजावणीसाठी सरकारकडून आणि हे आपल्या समाजाकडून सत्तर वर्षापासून आश्वासने दिली जातात.
मुंडे साहेब, तुम्ही खूप आता शांततेबद्दल आंदोलन करायला लागले असं लोक म्हणायला लागले.
प्रत्येक सरकार येतं आणि निवडून जातं आणि आश्वासन हे जागेवर राहतात आणि आणखी पडलेले सरकार आश्वासन देतं, आणखी निवडून येतं.
तुमचा रुद्र अवतार दाखवल्याशिवाय या सरकारला काही जाणीव होणार नाही. शांतता खूप पाहिली, आता छत्रपतीच्या शिवरायाच्या राज्यामध्ये आपले हक्क घेतल्याशिवाय राहणार नाही.
हे ही फसवणूक धनगर समाजाची होत होत आलेली आहे. धनगर आरक्षण अंमलबजावणी अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट होऊन अंमलबजावणी झाली पाहिजे.
नाहीतर तुमच्या खुर्चीवर जे खुर्च्या आहेत त्या खुर्च्याचं चोवीस मध्ये काय करायचं हे आपल्याला सगळ्यांना मिळून ठरवावं लागेल.
यासाठी कोर्टाने सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा निर्णय दिला आहे.
यासाठी एकत्र राहा, संघटित राहा.
आता याच्यानंतर ही जबाबदारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये सांगितलं होतं की हा धनगर समाजाला आरक्षण देऊ.
लढणाऱ्याचा विजय होतो, तो विजय झाल्याशिवाय राहणार नाही. इतक्या या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. संगणक परिचालक एकजुटीचा, कंत्राटी मानधनावर काम करणाऱ्यांच्या एकजुटीचा.
आता हा पहिल्या कॅबिनेटमध्ये जसं सांगितलं तसं सरकारने, महाराष्ट्र सरकारने त्याची जबाबदारी आहे की त्यांनी संसदेमध्ये कोर्टाने सांगितल्याप्रमाणे संसदेकडे अधिकार आहे ते ते अंमलबजावणीसाठी दखल घेऊन अर्ज करून आणि सरकारकडून दखल घेऊन आणि धनगर आरक्षणाची अंमलबजावणी केली पाहिजे.
धन्यवाद सर. आदरणीय राजू देसले सरांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन आपल्याला सर्वांना केलेलं आहे. कामगारांच्या चळवळीमधलं महाराष्ट्रातलं एक मोठं नाव म्हणजे देसले सर आहेत.
या दोन हजार चोवीसच्या निवडणुकाचे वचननामा तयार करून सर्वजणांनी हे हे करणं हे धनगर समाजाची मागणी आहे.
अनेक कामगारांच्या कष्टकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडून लढा देऊन त्यांना न्याय मिळवून देणारं एक चळवळीतलं महाराष्ट्रातलं अग्रगण्य असणारं नाव देसले देसले सरांचं आहे.
म्हणून मी अगोदर सहा सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून मी आमरण उपोषणाला आझाद मैदान मुंबई येथे बसलेला आहे आणि जोपर्यंत दखल घेणार नाही संसद, पंतप्रधान मोदी मोदी यांनी सुद्धा आश्वासन दिले होते महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा चौदाच्या निवडणुकीला आणि विधानसभा, लोकसभा महाराष्ट्रात आणि दिल्ली दिल्ली सुद्धा सरकार निवडून आणलं होतं.
सर, नक्कीच तुमच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण महाराष्ट्रातील कंत्राटी कर्मचारी असतील, मानधनावरील कर्मचारी असतील, सर्वांच्या सर्वांच्या माध्यमातून एक व्यापक चळवळ निर्माण करून या शासनाला सळो की पळो सोडून टाकण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपलं करावं लागणार आहे.
या देवेंद्र फडणवीसनं सुद्धा आश्वासन दिलं होतं, तरी पण आणखी पहिल्या कॅबिनेटमध्ये देत होतो, म्हणजे दिलेलं नाही. या सर्व सरकारांनी विश्वासघात केला केला समाजाचा फसवणूक केली. आणि जवळ दोन महिन्यापूर्वी गिरीश महाजन आणि मुख्यमंत्री यांनी मला आश्वासन दिलं होतं की हिंगोली या ठिकाणी हिंगोली या ठिकाणी चार डिसेंबर दोन हजार तेवीस ते तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मी आमरण उपोषण केलं होतं.
हे सरकार निगरगट्ट आहे. सत्तेच्या मस्तीमध्ये आश्वासन द्यायचं आणि आश्वासन पाळायचं नाही अशी सरकारची भूमिका आहे. फक्त वेळ मागून यायची, आधी वेळ आलंय कुणी द्यायचं आश्वासन, पुन्हा त्याच्याकडे पाहायचं नाही.
अन्न पाण्याचा त्याग केला होता, पाण्याचा थेंब सुद्धा लगातार दहा दिवस घेतलेलं नव्हतं.
एखादी फाईल घ्यायची, पुढे पाठवायची, उगाच म्हणणार वित्तकडे, वित्त म्हणणार आमच्या ह्या टेबलकडे, त्या टेबलकडे, असं फिरवा फिरवी करायचं काम शासन करत आहे.
म्हणून यांच्या आश्वासनावर दोन महिन्याच्या नंतर पर्यंत गिरीश महाजन यांनी आणि मुख्यमंत्री यांनी सांगितलं होतं की अंमलबजावणी करू. त्या त्या आश्वासनावर मी स्थगिती स्थगिती घेतली होती आणि उपोषणाला स्थगिती घेतली होती आणि दहा दिवस आमरण उपोषण हिंगोली येथे चालू केलं होतं.
कुठल्या शासनाच्या विरोधात आपण नाही, पण कष्टकरी कामगार कर्मचारी मानधनावर काम करणाऱ्या सर्वांना न्याय मिळाला पाहिजे.
आणि आणि म्हणून मी दोन महिने पूर्ण झालेले असल्यामुळं मी सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी मी आमरण उपोषण चालू केले होतं आणि आता आता सुद्धा चालूच आहे आणि चालूच राहणार.
आता संगणक परिचालकांना सात हजार रुपये मानधन आहे आणि सात हजार रुपयाच्या मानधनावर या महागाईच्या काळामध्ये होते काय? प्रत्येक गोष्ट महागाईमध्ये वाढलेली आहे.
आज पंधरावा दिवस होऊन गेला तरीही सरकार याचं काही दखल घेत नाही.
जीवनावश्यक वस्तू वस्तूच्या किमती वाढलेल्या आहेत, पण संगणक परिचालकाचं मानधन आहे त्या ठिकाणी.
म्हणून सर्व समाज बांधव या सरकारला चा.
जाहीरपणे हा समाजाची फसवणूक करत आहे.
शेतकरी, तुम्ही शेतकऱ्यांचा मुद्दा पण काढला, शेतकऱ्याच्या भावाला पण किंमत नाही आणि कंत्राटी कामगारांना, कर्मचाऱ्यांना सुद्धा मानधनात वाढ नाही किंवा कर्मचाऱ्यांना न्याय्य किंमत मिळत आणि शेतकऱ्यांची शेतमजूर मालिकच ही तरतूद ही दडपशाही एकाच बाजूने होत आहे.
याच्यासाठी सरकार जोपर्यंत लक्ष देणार नाही, या संसदेमध्ये संसदेमध्ये प्रस्ताव मांडून अंमलबजावणी झाल्याशिवाय मी आमरण उपोषण सोडणार नाही. जोपर्यंत धनगर आरक्षण अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत माघार घेणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठा, जय अहिल्या. येळकोट येळकोट, जय मराठा.
त्यामुळं व्यापक लढाई.